ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, सरपंच, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि रोजगार सेवकांनी प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. मागण्यांचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना देण्यात आलं. आपल्या मागण्यांसाठी तीन दिवस काम बंद ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. सरपंच परिषदेनंही या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. त्यामुळं ग्रामपंचायतींचं कामकाज तीन दिवस ठप्प होणार आहे.
संगणक परिचालक संघटना तसंच ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. नागाळा पार्कातील नागोबा मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. ग्रामसेवक आणि ग्रामविस्तार अधिकारी ही दोन्ही पदं एकत्र करून पंचायत विकास अधिकारी पद निर्माण करावं, ग्रामसेवक पदाच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करावी, शैक्षणिक अर्हतेच्या अटी शिथिल कराव्यात, विस्तार अधिकारी पदांची संख्या वाढवावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, ग्रामसेवक भरतीतील कंत्राटी पद्धत बंद करावी, आमदार निधीच्या धर्तीवर ग्रामपंचायत सदस्यांना प्रभागातील विकास कामांसाठी स्वतंत्र निधी मिळावा, ग्रामपंचायत सदस्यांना भत्ता मिळावा, सरपंच आणि उपसरपंचांचं थकीत मानधन मिळावं, ग्रामरोजगार सेवकांना प्रति महिना पंधरा हजार रुपये ठोक मानधन मिळावं, विमा संरक्षण मिळावं, ग्रामपंचायतमधील संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, अभय यावलकर समितीच्या शिफारशीनुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी अशा मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी तीन दिवस काम बंद ठेवण्याचा इशारा दिलाय. सरपंच परिषदेनं या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे गावगाडा चालवणाऱ्या पंचायतींचं कामकाज बंद राहणार आहे. दरम्यान मोर्चाच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चात ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष एन के कुंभार, बाबासाहेब कापसे, चंद्रकांत सूर्यवंशी, संदीप पाटील, प्रशांत तांदळे, विजय चव्हाण, संतोष जाधव यांच्यासह ग्रामसेवक, सरपंच, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि रोजगार सेवक सहभागी झाले होते.